प्रिय दर्शकांनो, भगवान श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक माणसाने कधीही ही 3 कामे निर्वस्त्र होऊन कधीच करू नयेत, अर्थात सगळे कपडे काढून किंवा नग्न होऊन करू नयेत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, एकदा पक्षीराज गरुड देव भगवान श्रीकृष्णांकडे गौलोकांत येतात आणि म्हणतात, हे भगवान, तुम्हीच मला मनुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व अवस्थांबद्दल सांगितले आहे आणि जे की आज गरुड पुराणच्या स्वरूपात पृथ्वी तलावर लोक आपले परिजन दिवंगत झाल्यावर वाचतात किंवा ऐकतात, तसेच तुम्ही मला मनुष्याच्या मृत्यूनंतर कराव्या लागणाऱ्या सर्व कार्यांबद्दल सांगितले आहे, जसे 13 दिवस घालणे, गंगापूजन करणे, पिंडदान करणे. परंतु हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका उत्पन्न होत आहे, ज्या शंकेचे निरासन फक्त तुम्हीच करू शकतात. मित्रांनो, तेव्हा भगवान श्रीकृष्ण मंदपणे हसत म्हणतात, हे पक्षीराज विनिता पुत्र गरुडदेव, तुमच्या मनात जी काही शंका असेल ती तुम्ही कसलाही संकोच मनात न ठेवता विचारा. मी तुमच्या सर्वच शंकाचे निरासन नक्कीच करीन. मग गरुडदेव म्हणतात, हे प्रभो, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की माणसाने नग्नावस्थेत अर्थात अंगावचे सर्व कपडे काढून कोणकोणती कामे करू नयेत. नग्न अवस्थेत किंवा निर्वस्त्र होऊन कामे करणारा मनुष्य आपल्या जीवनात कोणते पाप करतो आणि असे कृत्य केल्याने माणसाला कोणत्या नरकची सजा भोगावी लागते. हे देवा, हे सर्व काही जाणून घेण्याची मला आता उत्सुकता आहे. कृपया मला या सर्व गोष्टींचे ज्ञान प्रदान करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पक्षीराज गरुडा, आज तुम्ही जो एक प्रश्न विचारला आहे तो तर खूपच महत्त्वाचा आहे. तुमच्या या प्रश्नांच्या उत्तरातच संपूर्ण मानवजातीचे कल्याण दडलेले आहे, ज्याचे महात्म्य ऐकून तुमच्यासोबतच समस्त मानवजातीचे कल्याण होईल. हे गरुडा, या प्रश्नांची उत्तरे देण्याआधी मी तुम्हाला एका ब्राह्मणाचा प्राचीन इतिहास सांगतो. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतून मिळतील, म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक जरूर ऐका. जो कोणीही ही कथा पूर्ण ऐकतो मी त्याची 100 गुन्हे माफ करतो. तसेच त्या माणसाच्या पापांचा नाश होतो आणि त्याला मृत्यूनंतर वैकुंठ लोकांची प्राप्ती होते. मित्रांनो, मग गरुडजी म्हणतात, हे भगवंत, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे हे माझे सौभाग्य आहे. मी ही कथा लक्षपूर्वक पूर्ण ऐकेन आणि तिन्ही लोकांमध्ये त्याचा प्रचारही करीन. कृपया मला ही कथा सांगा. मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आता तुम्ही ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका. हे गरुडा, विदर्भ देशात एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव शांतनू होते. तो ब्राह्मण दररोज चारही वेदांचे आणि सर्व धर्मग्रंथांचे वाचन करत असत. तो दररोज सकाळी लवकर उठून अंघोळ करून तुळसी मातेला पाणी घालत असे. त्यानंतर तो नित्यपणे भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करत असे. तो ब्राह्मण दररोज वेगवेगळ्या गावी जाऊन सत्यनारायण, श्रीमद भागवत कथा, रामायण आणि गरुड पुराणाचा यांचा पाठ करत असे. तो फक्त धर्ममार्गाचे पालन करणारा आणि सत्य बोलणारा ब्राह्मण होता. या कथेंचे श्रवण करीत त्यामधून जे त्याला मानधन मिळत असे त्यावरच तो स्वतःचा उदरनिर्वाह करायचा. मग असेच दिवस जात होते. त्यानंतर एके दिवशी तो काशीकडे देवदर्शनांसाठी निघाला. आपल्या घरून योग्य ते लागणाऱ्या सर्व वस्तू घेऊन तो तीर्थयात्रेसाठी निघाला.
मग तो आपल्याच धुंदीत मग्न होऊन वाटेल चालायला लागला. चलत असताना त्याला वाटेत एक मोठे जंगल लागले. सकाळपासून चालून चालून तो ब्राह्मण आता दुपारी भुकेने आणि तहानेने व्याकुळ झाला. मग चालत असताना वाटेत एका जलाशयाजवळ आपले सर्व सामान ठेवले आणि थोडा वेळ त्याने विश्रांती घेतली. तेथील वातावरण खूप हिरवळयुक्त आणि मनाला प्रसन्न करणारे होते. आणि मग तो स्वतःसाठी दुपारचे जेवण बनवण्यासाठी त्याने आपले साहित्य बाहेर काढले. आता तो पाणी आणण्यासाठी त्याच पाण्याच्या तलावाकडे गेला. आपल्या तांब्यात पाणी घेतल्यावर तो भोजन बनवण्यासाठी काही वाळलेली लाकडी काडी, कचरा शोधू लागला. त्याला आता आग पेटवायची होती, म्हणून तो इकडे तिकडे बघतच होता. पण तेवढ्यात त्याला दोन पूर्णपणे सुकलेली वाळलेली झाडे दिसली आणि तो मनात विचार करू लागला की एवढ्या पाण्याजवळ असून सुद्धा फक्त ही दोनच झाडे का पूर्णपणे सुकून गेली असतील? असे का बर झाले असेल? ही तर खूपच विचित्र गोष्ट आहे, कारण या जंगलातील सर्व झाडं हिरवीगार आहेत आणि या दोनच झाडांना पाने नाहीत की साल अशी का आहेत? चला ठीक आहे, असू द्या, पण मला आता आग पेटवण्यासाठी वाळलेले लाकूड मिळाल. मित्रांनो, तो ब्राह्मण असा विचार करून त्या झाडांकडे जातो आणि त्या सुक्या झाडांची फांद्या तोडू लागला. तेव्हा एक आश्चर्यजनक गोष्ट घडते. अचानक त्या झाडांमधून आवाज येतो, हे ब्राह्मण थांब, थांब, इथेच थांब आणि या झाडाची फांदी तोडू नको, मला खूप त्रास होत आहे. मित्रांनो, तो जड आवाज ऐकून ब्राह्मण शांतनू हादरून गेला. तो खूपच घाबरतो, कारण त्या ठिकाणी त्याच्याशिवाय कोणीच नव्हते. आणि मग तो इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा ब्राह्मण शांतनू आपला मंदस्वर काढत म्हणतो, कोण कोण आहे तिकडे? तू जो कोणी आहेस तू मला इथे दिसत का नाही? हा कोणाचा आवाज आहे? तेव्हा अचानक त्या झाडांमधून परत एकदा आवाज येतो आणि ते झाड म्हणतो, हे ब्राह्मण देवा, आम्ही तर तुमच्या समोरच तर उभे आहोत. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, तू कोण आहेस? तुझा आवाज येत आहे, पण तू आम्हाला का दिसत नाही? कृपया माझ्या समोर या. अरे भाऊ, तू कोण आहेस आणि माझ्यासमोर कुठे उभा आहेस? मला का दिसत नाहीस? मग तो आवाज परत येतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण, तू ज्या झाडाची फांदी तोडत आहेस तोच मी आहे. असा अचानक आलेला आवाज पाहून तो ब्राह्मण शांतनू आता तर आणखीनच घाबरतो. तेव्हा तो खूप आश्चर्यचकित होऊन इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा त्याची नजर त्याच पूर्णपणे सुकलेल्या दोन झाडांवर पडते. ही विचित्र घटना पाहून त्याला खूपच भीती वाटू लागते. मग ते झाड मानवी आवाजात बोलत म्हणते, होय ब्राह्मणदेव, मी स्वतः झाडच बोलत आहे, पण तुम्ही मला ओळखू शकत नाही. त्यावेळी ब्राह्मण शांतनू स्वतःचा धीर धरत त्या मेलेल्या झाडांकडे पाहत म्हणतो, हे मेलेल्या झाडांनो, तुम्ही कोण आहात आणि माणसाच्या आवाजात कसे बोलत आहेत? आणि या ठिकाणी एवढा मोठा जलाशय असूनही तुला सुकेल्या वृक्षांचे शरीर कसे मिळाले? तूच का सुकलेला आहेस आणि इतर सर्व झाडे हिरवीगार आहेत? असे विचित्र स्वरूप पाहून मी खूप आश्चर्यचकित झालेलो आहे.
मित्रांनो, त्या ब्राह्मणाचे हे शब्द ऐकून तो सुकलेले झाड म्हणते, हे ब्राह्मण देवा, आमच्या मागील जन्माच्या पापांमुळे आमची ही भयंकर वाईट अवस्था झाली आहे. कृपा करा आणि आमची मदत करा. त्या सुकलेल्या झाडांची अशी दयनीय अवस्था पाहून त्या ब्राह्मणाला त्यांची दया येते आणि तो म्हणतो, हे झाडांनो, मी तुमची कशी मदत करणार ते मला समजत नाही, पण कृपया तुम्ही तुमच्या पूर्वजन्म जीवनाची कथा मला सांगा, जेणेकरून मी काही मदत करू शकलो तर नक्की प्रयत्न करीन. तेव्हा वृक्ष बोलू लागतो, हे ब्राह्मण देवा, आता आम्ही तुम्हाला आमच्या मागील जन्माची कथा सांगू. पूर्वी मी धनेश्वर नावाचा वैश्य म्हणजेच एक व्यापारी होतो आणि हे दुसरे झाड माझी बायको होती. आम्ही दोघेही कांचीपुरात राहत होते. मी लोकांना उसने पैसे हे कर्ज स्वरूपात देत होतो आणि त्यांच्याकडून जास्त व्याज घेऊन पैसे मिळवायचो. मी नेहमीच स्वार्थीपणाने लोकांसोबत वागायचो. मी माझ्या दारी आलेल्या लोकांना कधीही दान दिले नाही. आम्ही कधीही दानधर्म केला नाही. त्यावेळी आम्हाला मुले झालीच नव्हती. आम्ही दोघेही मुलं होण्यात सुख मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करायचो. आम्ही नग्न आंघोळ करायचो, दररोज नग्न अवस्थेत शारीरिक संबंध स्थापित करायचो, मग अनेक वर्षे नग्न झोपायचे आणि सतत भोगविलास करत असायचो. मी माझ्या पूर्वजांसाठी कधीही श्राद्ध केले नाही, त्यामुळे माझे सर्व पूर्वज संतप्त झाले होते. आम्ही दोघे पती पत्नी रात्रंदिवस आनंदात मग्न असायचो, सोबतच आंघोळ करायचो, नग्न होऊन झोपायचो. त्यामुळे सर्व देवदेवता आणि आमचे पूर्वज आमच्यावर कोपले. अशीच बरीच वर्षे उलटून गेल्यावर आम्हाला मुलगा व्हावा या इच्छेने आम्ही पांडुरंगाच्या तीर्थयात्रेला निघालो. पण जात असताना वाटेत गोदावरी नदीच्या पात्रात आम्ही दोघा पती पत्नीने नग्न होऊन आंघोळ केली. आम्ही शारीरिक सुखाचा हव्यासापोटी आपला धर्म विसरून गेलो होतो, त्यामुळे आमच्याकडून गंगा मातेचा खूप मोठा अपमान झाला. त्याचवेळी गोदावरी माता आमच्यावर कोपली आणि त्या ठिकाणी अचानक महापूर आला आणि त्याच पुरात वाहून जाऊन आम्हा दोघां पती पत्नीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. अशा प्रकारे आमच्या मानवी जीवनाचा अंत झाला. नेहमीच नग्न अर्थात सर्व कपडे काढून आम्ही जे काही पाप कर्म करत होतो त्याचा आमच्या शरीरासोबत अंत झाला. त्यानंतर त्या ठिकाणी दोन यमाचे दूत आले आणि आमचे आत्मे त्या दूतांनी पकडले आणि मग यमपुरीला घेऊन गेले. तिथले दृश्य फारच भीतीदायक होते. तेथे अतिशय भयंकर आणि क्रूर असे यमराज व त्यांचे कुरूप यमदूत पाहून आम्ही खूप घाबरलो. मग मला यमराजांसमोर उभे केले. तेव्हा चित्रगुप्त यमराजाला म्हणू लागला, हे धर्मराज, या वैश्यने आयुष्यात कधीही आणि कोणत्याही प्रकारचे पुण्यकारक काम केलेले नाही. त्याने नेहमीच आपल्या पितरांचा अनादर केला आहे. त्याने नेहमी नग्न अवस्थेत आंघोळ केली आहे. हे दोघे पती पत्नी अत्यंत वाईट वर्तणूक करत राहिले, नग्न अवस्थेतच जेवले आहे आणि दररोज नग्न होऊन झोपले आहेत. हे धर्मराज, त्यांनी गोदावरी नदीमध्ये म्हणजेच गंगा मातेचा नग्न होऊन आंघोळ करून खूप मोठा अवमान केला आहे. म्हणूनच हे दोघे आता फक्त नरकातच जाण्यासाठी पात्र आहेत. अशा प्रकारे यमराजाला माझ्या सर्व कुकर्मांचा वृत्तांत सांगितला आणि मग यमराज म्हणाले, हे दुष्ट पापी माणसा, तू नेहमीच नग्न होऊन स्नान केले आहेस.
तुम्ही दोघांनी वरुण देवाचा अपमान केला आहे. नग्न होऊन तुम्ही तुमच्या पितरांचा सुद्धा अपमान केला आहे आणि नग्न होऊन तुम्ही अन्नाचाही अपमान केलात. मित्रांनो, यमराजांनी अति रागात येऊन त्यांच्या दूतांना आज्ञा केली आणि मला कुंभपाक नरकात टाका. त्यानंतर माझ्या पत्नीला आणून यमराजांच्या समोर उभे केले. ते पाहून चित्रगुप्त म्हणाले, हे धर्मराज, या पापी स्त्रीनेही आपल्या पतीसारखे कोणतेही पुण्यकार्य केले नाही. तिनेही नग्न राहूनच स्नान केले. तीही नग्न होऊन झोपली. या बाईने सर्व देवी देवतांचा आणि पितरांचा अपमान केला आहे, म्हणून ही सुद्धा नरकात जाण्यास पात्र आहे. अशा प्रकारे यमराजाने आपची पापकर्म पाहून आम्हा दोघांनाही नरकात टाकले. जवळपास 5 वर्षे नरकाची सजा भोगल्यानंतर आम्हाला झाडांचा जन्म मिळाला. आम्ही या झाडांच्या रूपात सुमारे 150 वर्षे अशीच थंडी, गरमी, पाऊस, ऊन, वारा सहन करत जगलो आहोत. आणि आता आमची सगळी पानेही गळून पडली. नग्न होऊन काम केल्यामुळे झाडांच्या रूपात आमचं शरीरही नग्न झालं. यासारखे असहनीय दुःख भोगावे लागले आहे. हे ब्राह्मण देवा, कृपया आम्हाला या दुःखातून मुक्त होण्यासाठी काहीतरी उपाय शोधा. असे म्हणत ते वृक्ष झालेला वैश्य आणि त्याची पत्नी त्या ब्राह्मणाला प्रार्थना करू लागले. मित्रांनो, अशा प्रकारे त्या दोघांचे म्हणणे ऐकून शांतनूने त्याच जागेवर बसून भगवान विष्णूची प्रार्थना केली आणि त्यांना आपले काही पुण्यदान करत तो म्हणाला, हे भगवान पांडुरंगा, मी या वैश्य पती पत्नीला माझी भगवद्गीता सांगण्याचे पुण्यदान देतो. कृपा करून या दोघांनाही मोक्ष द्या आणि यांना या पीडांपासून मुक्ती द्या. मग त्याचवेळी अचानक दोन्ही झाडे तुटून धाडकन जमिनीवर पडली आणि मग त्यांमधून खूप सुंदर कपडे घातलेले तो वैश्य आणि त्यांची पत्नी प्रकट झाली आणि ते त्या ब्राह्मणाला वारंवार नमस्कार करू लागले. त्यानंतर भगवान विष्णूचे 2 परशा त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्या दोघांनाही दिव्य विमानात बसवले आणि त्यांना घेऊन ते विमान वैकुंठ लोकी निघून गेले. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवद्गीता वाचण्याचे पुण्य प्राप्त करून त्या दोन्ही वैश्यांचा उद्धार झाला आणि मग त्यांना मोक्ष प्राप्त झाला. श्रीकृष्ण म्हणतात, हे पक्षीराज गरुडा, आता मी तुम्हाला निरवस्त्र अर्थात नग्न अवस्थेत कोणत्याही मनुष्याने ही 3 कामे कधीच करू नयेत. पहिले कार्य म्हणजे नग्न होऊन आंघोळ. असे करणं म्हणजे पाणीच्या देवता वरुणचा अपमान आहे, म्हणून कधीही आंघोळ करताना एकतरी वस्त्र किंवा कपडा असणे गरजेचे असते. दुसरे कार्य म्हणजे निर्वस्त्र होऊन कधीही भोजन करू नयेत, त्यामुळे अन्नाची देवी अन्नपूर्णा यांचा अपमान आहे. आणि तिसरे म्हणजे निर्वस्त्र होऊन झोपू नयेत, कारण हे सुद्धा पाप मानले जाते. असे केल्याने पूर्वजांना राग येतो, त्यामुळे पितृदोष सुद्धा लागतो. गरुड पुराणानुसार आंघोळीच्या वेळी पूर्वज जवळच असतात आणि कपड्यांमधून पडणारे पाणी शोषून घेतात. नग्न आंघोळ केल्याने पितर दुःखी आणि क्रोधित होतात, कारण ते नेहमीच आपल्याला पाहत असतात. झोपतानाही नग्न राहू नये. असे केल्याने चंद्राचा अपमान होतो. तसेच मध्यरात्रीनंतर पिशाच या भूतलावर येतात, म्हणून मनुष्य वेडा सुद्धा होऊ शकतो.
प्रार्थना करतानाही नग्न राहू नये. पूजा करताना दोन वस्त्र किंवा न शिवलेले कपडे घालण्याचा नियम आहे. शिवण हे सांसारिक आसक्तीच्या बंधनाचे प्रतीक आहे, म्हणून न शिवलेला किंवा कोरा कपडा घालून पूजा करू नयेत. म्हणून नग्न राहून या 3 गोष्टी करू नये. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने अशी कामे कधीच करू नये असे सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.